मगाशी सांगितलं की दुर्वास गुरव म्हटल्याच्या नंतर भजन हे नक्कीच सुंदर असणार. आणि बुवा बोलता बोलता बोलून गेले की मी इथेच असतो, म्हणजे बुवांचं मंडळी हेच आहे. मी पण बरीच वर्ष या ठिकाणी आमचे पेडणेकर बुवा आहेत त्यांची मंडळी घेऊन बरीच वर्ष भजन केलं होतं. पण आज जी दुर्वास बुवांची क्रेज आहे हुडकेश्वरमध्ये ती काय औरच आहे नाही का. पण तरी सुद्धा नेहमी बुवा नेहमी सांगत असतात की आज जी काही मंडळी जमलेली आहेत, जे काही रसिक जमलेले आहेत ते तुमच्यासाठी आहेत. तुका बघू गेलेले नाही आहेत, ऐकू गेलेले नाही आहेत. असो, खूप छान बुवा. नवरात्री उत्सव म्हटल्यानंतर स्त्री शक्तीचा उत्सव असतो, कारण नारीचा सन्मान केला पाहिजे, बरोबर ना बुवा? कारण आज आपल्या समाजामध्ये नारीवर जो अत्याचार होतोय, या स्त्रियांवर अत्याचार होतोय, तो कुठेतरी थांबायला पाहिजे नाही का? कारण स्त्री ज्याला आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, स्त्री ज्याला बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानेश्वर झाला, स्त्री ज्याला प्रेयसी म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला, आणि स्त्री ज्याला बायको म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला नाही का? कारण ही हा नवरात्र उत्सव म्हणजेच हा स्त्रियांचा उत्सव आहे. खरोखर आज गावच्या या ठिकाणी भक्तिमय असं वातावरण असतं, परंतु आमच्या मुंबईत म्हटलंच ना तर वेगळं वातावरण असतं. काय बुवा, म्हणजे बुवा आता मी काय आणि बुवा काय, आम्ही दोघं जण मुंबईत असतो, मुंबईत गावात मुंबई गावात असतो नाही बुवा. पण हाय गावात तरी बरा एखादो मध्ये असो खांब टाकायचो, चार बाजूने चार तोरणा सोडायची आणि मध्ये गरबा आता आजकाल खेळतात नाही. पण मुंबईच्या ठिकाणी मोठमोठे इव्हेंट असतात, मोठमोठी जागा असतात अशी मैदानासारखी आणि मोठो इव्हेंट असतात गरबा म्हणजे. कोण कोणा बघणार खेळताना काय कोणाक समजत नाही. त्याच्यामुळे जे काय लपडीवाले असतात ती सगळी त्याच्यात भूतून घुसतात, रात्रभर मजा खेळत राहा. कारण हे भक्तिमय वातावरण कुठेतरी बिघडत चाललेलं आहे नाही का? आज मुंबईच्या ठिकाणी आजकालचे आमचे तरुण आणि तरुणी आज गरबा म्हणून जे काही खेळतं आणि ज्या गरबाच्या नावावर जे काही चालतं ते फार भयंकर आहे. कारण नवरात्री म्हणण्यापेक्षा त्याला लवरात्री सुद्धा म्हटलं जातं. नवरात्री आपल्या आजकालच्या पिढींना नवरात्री का करतो हे समजत नाही. त्या पिढीला आपण सांगितलं गेलं पाहिजे, आई वडिलांनी सांगितलं पाहिजे, आपली मुलं नवरात्रीमध्ये काय करताय हे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आज नवरात्रीला लवरात्री म्हटलं जातं, ही खरोखर शोकांतिक आहे. कारण पूर्वी बघा गणपती दीड फुटाचा होतो तेव्हा आम्ही हातात टाळ घेऊन पकवास घेऊन गणपती आणायचे नाही का. त्याच्यानंतर मूर्ती जराशी वाढली, दहा फूट मूर्ती झाली, सनईचा सूर जसा वाराने काय मस्तपैकी नाचत आम्ही गणपती घराकडे आणायचो. आणि आता मूर्ती झाली वीस पंचवीस फूट आणि आता आमचा गाणं खायचा लागता आला बाबूराव लागता ना हो. गणपतीच्या मिरवणुकीत आला बाबूराव गाणं असतं आमचा. हे आपल्याच धर्मात फक्त चालतं, आपल्या हिंदू धर्मात. ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये जा, तिथे असली गाणी ऐकायला मिळतात का बघा, कधीच नाही मिळणार. हो तुम्ही मुसलमानांच्या दर्ग्यामध्ये जा, कधीच असली गाणी ऐकायला नाही मिळणार. पण आमच्या हिंदू धर्मामध्ये ही असली गाणी नक्की ऐकायला मिळतात बघा. म्हणून आजच्या प्रत्येक तरुणानं म्हणा किंवा प्रत्येक माणसानं म्हणा, आपला धर्म जपायला पाहिजे. कुठेतरी गालबोट लागला नाही पाहिजे त्याला, असं वागायला पाहिजे बघा. म्हणून मी नेहमी सांगत असतो, कारण आयुष्यामध्ये चार गोष्टी आहेत. एक म्हणजे शरीरातली इंद्रिय, दुसरी म्हणजे एक म्हणजे शरीरातली इंद्रिय, दुसरी म्हणजे वेळ. वेळ एकदा निघून गेली की पुन्हा परत येत नाही. तिसरं म्हणजे दूध पाजणारी आई आणि चौथा म्हणजे ईश्वरासारखा बाप. या चार गोष्टी आपल्याकडनं निघून गेल्या तर पुन्हा परत येत नाहीत. म्हणून आई वडिलांची सेवा केली पाहिजे, आपलं शरीर जपलं पाहिजे आणि त्यासाठी केलं पाहिजे ते भक्ती केली पाहिजे. परिमळाची धावा भ्रमर ओढी तैसी तुझी गोडी लाग मज. एखादा भुंगा परिमळासाठी त्या फुलाच्या आतमध्ये जाऊन राहतो आणि एवढा दंग होतो त्याच्यामध्ये की त्याच्या पाकळ्या मिटल्या जातात संध्याकाळ झाली तरी त्याला कळत नाही की पाकळ्या कधी मिटल्याने आपण आतमध्येच राहिलोय. इतका दंग होतो त्या परिमाणामध्ये. तशी भक्ती आपण केली पाहिजे बघा. आपण सुद्धा त्या ईश्वराच्या त्या आईच्या चरणापाशी या एवढ्या भक्तीमध्ये तल्लीन झालो पाहिजे, अशी भक्ती झाली पाहिजे. नाहीतर मनी नाही भाव आणि देवा मला भाव, अशी परिस्थिती व्हायला नाही पाहिजे. म्हणून म्हणतो बघा रूपाचा भंग, कारण माणूस आजकाल विसरत चाललाय सगळं काही, माणूस माणसाला विसरत चाललाय नाही का. आपला खरा धर्म जो आहे तो म्हणजे माणुसकी आहे. हे भजन नामस्मरण कीर्तन हेच खरं आहे बघा, शाश्वत आहे, दुसरं काही नाहीये. त्यामुळे भजन नामस्मरण हे झालंच पाहिजे. आज सातशे वर्षापूर्वी बुवा संसार आणि परमार्थ याच्यामध्ये सुख शोधण्याचा आपण नेहमी प्रयत्न करत असतो नाही का. एक आहे संसार आणि दुसरा आहे परमार्थ. पण संसारामधलं जे सुख आहे ना ते उतरत जातं आणि परमार्थामधलं सुख हे वाढत जातं बघा. कारण लगीन झाल्यानंतर बघा ना, लग्न झाल्यानंतर बायको नवऱ्याचं ऐकत असतात थोडे दिवस, आणखीन दोन वर्षांनी काय होता, नवरो ऐकता आणि बायको बोलत राहता, आणि त्याच्यानंतर बरीच वर्षा दोघांजण बोलत असतात, मी अख्खो गाव ऐकत असतात. म्हणजे काय परिस्थिती असतात, म्हणजे काय झालं, प्रेम किंवा सुख, जे आपलं सुख पाहिजे ते थोडंसं उतरत जात आहे संसारामध्ये, परंतु परमार्थामध्ये याच्या उलट आहे, हे सुख वाढत जातं. तुम्ही जेवढं भजन कराल, जेवढं नामस्मरण कराल, तेवढं मनाला शांतता वाटत असते. बघा, आज सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी जे गायलंय रूप पाहता लोचनी, ते वेगवेगळ्या चालीमध्ये आम्ही ऐकतोय आणि कितीतरी चालीमध्ये बुवा ऐकलेत नाही का, असंख्य चालीमध्ये रूप पाहता लोचनी आम्ही ऐकलं तरी सुद्धा त्याचं सुख उतरत नाहीये, ते अजून भावत चाललेलं आहे. अनेक वेगवेगळ्या चालीमध्ये ते आम्ही ऐकत चाललोय बुवा, आहे की नाही. त्याच्यामुळे हे परमार्थामधलं सुख कुठेतरी वाढत चाललंय. म्हणून म्हणतो बघा, या ठिकाणी रूपाचा abhanga सादर करतोय. बाकी बुवाने सांगितलं की बुवा आज तुम्हाला बघायला लोक म्हणजे ऐकायला लोक आलेले आहेत, त्याची सवय आहे, तो नेहमी कमीपणा घेतात, तुमका सगळ्यांना माहिती असतात. म्हणजे तसं तो बिचार लय गुणी आहे, माझा मित्र असतो, त्याका मी लय बोलतोय कधी कधी, आज नाही बोलणार, कारण काय आहे, आज तू किती नाही म्हटलं तरी तुका आज हाय इज्जत आहे, म्हणजे माका असं नाही की माका नाही आहे, पण माझ्यापेक्षा तुका माका तू मित्र म्हणून मी तुका बोलणार नाही आज. म्हणजे लोक अरे काय म्हणतील, अरे काय उद्या तू तू रोज येतो, मी रोज येत नाही, मी वर्षा दिलं, मी जर तुका आज सगळी साला काढले तुझी, तर उद्या लोक काय म्हणतील, काय वाट लावले तुझी, त्याच्यामुळे मी तुका आज काय बोलणार नाही. नाही पण कसं पोर बोलले गुणी आहे आणि आवाज तर काय भारी आहे बरोबर, म्हणजे इतको गुणी आहे, दयावान माणूस एकदम. त्या दिवशी आम्ही दोघं जण रस्त्यातून चाललो होतो, एक मित्र येलो त्याच्या समोर समोर मित्र येलो आणि त्या मित्राचा चेहरो इतको पडलेलो होतो, तुमका सांगताय ना की अगदी एकदम चेहरो पडलेलो होतो. आणि काय रे म्हणता, काय झाला रे म्हणे, काय झाला काय चेहरो काय तुझा असं पडलेलो? तो म्हणता अरे काय सांगू, आठ दिवस झाले म्हणता माका एक मिनिट सुद्धा झोप नाही. म्हणता कशा रे काय झाला होता इतक्या? तर म्हणता माका ना दहा हजार रुपयाची लय गरज होती, पण म्हणता कोणच मदत करूक नाही. तुका सांगते आठ दिवस म्हणता एक मिनिट माझं डोळं लागलो नाही, म्हणून माझी म्हणता अशी हालत आहे. म्हणता अरे तू वेडोस काय, माका फोन करायचो ना, ह्यो सांगता माका फोन करायचो ना. तो मित्र म्हणता खरोखर तू माका मदत केलं असतास, अरे मग माका फोन करायचो. तो म्हणता खरोखर तू माका दहा हजार रुपये दिला असतास. तो म्हणता अरे दहा हजाराचा प्रश्न नाही, आपण तुका झोप नाही येत, तुझे माझ्याकडे झोपेचे गोळे होते ते तरी म्हणता नक्की दिलं असतंय तुका. असं म्हणून तो जाणता. म्हणजे त्याचा त्याचा कसा या तुका ऐका गेलेले आहेत सगळे, म्हणजे ह्यो मागे राहता आणि माका पुढे करता, म्हणजे तू कळ काढ म्हणजे मी मग कायदा बघतोय मागणार. पण नाही भाऊ, आज मी तुका बोलणार नाही. माका माहिता तुझी इज्जत काय ती, माका एकदम तू माझ्यासाठी लय मोठो माणूसच, बाकी माका कोण नको, माका कोणी नाही बक्षीस दिलं तरी चालत, पण तू माझ्यासाठी असं. या ठिकाणी आमच्या चांदोशी गावातील आमचे राजा मिराशी, नागेश सावंत, ऋषिकेश, अजून बरेच कुठे कुठे असतील. चांदोशी गावातील आमचे जय भवानी मित्रमंडळ, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जा. समीर मिराशी बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या देखील मनापासून आभार मानतो. आ आ गम प म गम रे सा सा ग म प ग म प नि. हा बरोबर आहे. प नि सा प नि सा ग सा ग म प ग म ग नि प नि सा सा नि सा नि प ध म प ग म प म ग म रे सा नि सा सा ग म प ग म प नि सा. सुख झाले ओ साजनी रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. तबला तबला वाला. सुख झाले हो झाले हो झाले हो सजनी, सुख झाले हो झाले हो झाले हो सजनी. तोहा तोह माधवा माधव माधव बरवा तोहा माधव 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 बरवा तोहा बहुधा सुकृताची जोडी, बहुधा सुकृताची जोडी, बहुधा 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 गम बनि प म ग ग म ग ग म ब ग म प नि प म ग आ आ आ आ आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हे लंबोदर गजमुख मेरे मोरया, मेरे मौली मेरे मालिक मेरे भोला मोरया. हे लंबोदर आ आ बनी जागा ग म प ग म रे रे बनी सा सदा नि सा बनी म प ग म प नि सा नि सा सदा नि सा प नि म प ग म प नि सा नि सा प नि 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 सा सा ग ग सा नि सा सा प नि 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 सा सा ग ग सा नि सा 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 ग म प ग म ग म सा ग सा नि सा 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 ग म प ग म ग म सा ग सा नि सा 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 नि सा सा ग सा नि सा सा ग सा सा नि ज ज ग ज ज नि ज ज ग ज ज नि ज नि ज ग ज ग नि ज नि ज ग ज ग ग ग ग ग ग सा ग सा नि ज ज ग सा ग ग ग सा ग ग सा ग सा नि ज ज ग ग ज ज ग नि ज ज ग ज ज नि ज ज ग ज ज नि ज ज नि ज ज ग ज ज नि ज ध नि प ध म प ग म प नि ध नि ध नि ज ध नि प ध म प ग म प नि ध नि ध ग म प नि ध ग म प नि ध ग म प नि ग म प नि ध ग म प नि ग म प नि ग म प नि ध ग म प नि ध ग म प नि बहुधा बहुधा हे सुरानो चंद्रमा चांदण्याचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा. बुवाने अतिशय सुंदर म्हटलं. सानी ध प ध प ध प म प ग म रे प ग म ध प म प म प ग म नि ध नि प ध म प सा नि सा ध नि प ध म प ग म रे स ग म ध नि सा सा नि सा ध नि सा नि सा ध नि रे सा नि सा ध नि ध सा नि ध प म ग रे ग म ध नि ध नि सा ग म ध नि ध नि सा ग म ध नि ध नि सा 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 नि ध ध नि ध ध रे ध नि ध सा सा नि ध ध नि ध ध रे ध नि ध ध ध नि ध नि ध नि ध सा नि सा ध नि प प ध ध प ध ध प ध प नि ध नि प ध प म ध ध म ध ध म ध प ध म प ध म ग सा ग ग ग म म म ध ध ध नि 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 ध ध ग ग ग म म म ध ध ध नि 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 ध ध सा ग ग ग म म म ध ध ध नि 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 ध म ध नि ध म ध नि सा म ध नि म ध नि ध म ध नि ध म ध नि म ध नि ध म ध नि ध म ध नि सा. बहुधा सुकृताची म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. दोहा सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर. सर्व सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर. सर्व दुःखाचे आगर बाप रखुमादेवी वर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर. तो हा विठ्ठल वरवा, तो हा माधव बरवा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते करकटावरी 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 ठेवोनिया, करकटावरी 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 ठेवोनिया. आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी कंठी कौस्तुभमणी कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी कंठी कौस्तुभमणी कंठी कौस्तुभमणी विराजित. आ आ तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिना श्रीमुख श्रीमुख पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख पाहिना श्रीमुख पाहिना श्रीमुख आवडीने. आवडे आवडे निरंतर.